नमस्कार मंडळी, माझ्या नवीन व्हिडिओमध्ये ही Khandeshi Mulgi आपल्या मनापासून स्वागत करते. तर आपण नऊ दिवसाचं चॅलेंज घेतलं आहे, ज्याच्यामध्ये आपण नऊ दिवस नऊ देवींचं दर्शन करणार आहोत. आणि ऑलरेडी आपण तीन देवींचं दर्शन केलं आहे, ज्याला तुम्ही भरभरून खूप छान प्रतिसाद दिलेला आहे. आणि आता आज दिवस आहे चौथा, ज्यामध्ये आपण चौथ्या देवीचं दर्शन करणार करणार आहोत. ही आहे चौथी माळ. तर आज आपण अशा एक देवीचं दर्शन करणार आहोत जिच्या सौंदर्याचं अलौकिक वर्णन केलं जातं. नवरात्रीच्या नऊ उपासनांच्या प्रकारांपैकी एक आहे. भगवान शिवांच्या मांडीवरची विराजमान झालेले आहे. स्वतः देवी लक्ष्मी आणि देवी सरस्वती जिला हातात विंजर मार म्हणजेच हातात पंखे घेऊन तिची सेवा करीत असतात, जिला आधी अपार शक्ती म्हणून संबोधले जाते, अशा एका देवीबद्दल आज आपण माहिती घेणार आहोत. तर चला तर मग त्या देवीबद्दल माहिती घेऊन घ्या की नेमकी देवी कोणती आहे. नमस्कार मंडळी, आज आपण आलो धुळे शहरातील डेडरगाव तलावाजवळ वसलेली एक छानशी देवी, जिच्याबद्दल आपण माहिती घेतली, जिला त्रिपुरारी सुंदरी, कामेश्वरी, श्रीविद्या, कामाक्षी, सताक्षी, मीनाक्षी, राजराजेश्वरी, षोडशी म्हणजे सोळा वर्षाची असलेली अशी आपली मा ललिता देवी. मंदिराचा परिसर जर आपण बघितलं तो उंचावर असलेली, जवळ पाणी असलेली आणि आजूबाजूला चारूही बाजूला हिरवळ असलेली असं छान ठिकाणी देवीचं मंदिर बसलेलं आहे. आणि त्रिपुरारी सुंदरीबद्दल बोलायचं म्हटलं, त्रिपुरा जी तिने जगामध्ये सगळ्यात सुंदर आहे अशा सुंदरीला त्रिपुरारी सुंदरा म्हणतात आणि तीच आहे आपली ललिता देवी. असं म्हटलं जातं, जर तुम्ही त्रिपुरारी सुंदरीचे भक्त आहात तर समजून जावे की देवीने स्वयं तुम्हाला निवडले आहे तिचे भक्त म्हणून. मंदिराच्या परिसरात खूप छान अशी झाडे लावण्यात आली आहेत आणि महत्त्वाचं म्हणजे त्यांची काळजीसुद्धा घेण्यात आलेली आहे, कारण की जरी मंदिर उंचावर असले तरी त्यांना पुरेपूर पाणी देऊन आणि योग्य त्यांची प्रकारे काळजी घेऊन ते चांगले वाढवण्यात आले. आपल्या पुराणांमध्ये तीन शक्तीचं वर्णन केलं गेलेलं आहे. त्याच्यामध्ये पहिली आहे शक्ती, जिचे म्हणजे चामुंडा आणि काली. दुसरी आहे आदिशक्ती, जिथे येते आपली मा पार्वती, आणि तिसरी आहे आदिपराशक्ती, जिथे ब्रह्मा, विष्णू, महेशचं साकार रूप म्हणजेच मा ललिता देवी आहे. तर असे आपण मा ललिता देवीचं आता दर्शन घेतो आहेत गाभाऱ्यात. देवीबद्दल सांगायचं म्हटलं तर तिचे तीन रूपे सांगितले जातात. त्रिपुरारी बाला, जी एक कुमारिका देवी म्हणून दर्शविले जाते. त्रिपुरारी सुंदरा, जी तिन्ही जगतातील सगळ्यात अद्भुत आणि शाश्वत असे सौंदर्यपूर्ण स्त्री आहे. आणि त्रिपुरा भैरवी, जी क्रूरता व शक्ती दर्शविते. देवीचं आसन म्हणजे शिवजीच्या बिंबीतून निघालेल्या कमळावर देवी आसन करते. देवीची पूजा केल्याने आत्मिक बळ, यश आणि कीर्ती प्राप्त होते. तर भंडासुरासारख्या दैत्याचा वध करणारी आहे आपली ललिता देवी. तर अशा त्रिपुरारी देवीचं मंदिर कधी बांधलं गेलं, कोठे बांधलं गेलं आणि याची संपूर्ण माहिती आपल्याला धनंजय पांडे सर देणार आहेत. तर आपण त्यांच्याकडूनच ही माहिती जाणून घेऊया.
नमस्कार, मी आता आपल्याला श्री ललिता देवी संस्थानम, ग्रामपंचायत तिखी, डेडरगाव तलाव इथून बोलतो आहे.
या ठिकाणी आम्ही एक ललितांबिकेच्या मंदिराची स्थापना केली. ही स्थापना दोन हजार अठराला झाली. या जागेवरती येण्याचं कारण असं की साधारण देवीच्या मंदिराची स्थानं ही गावाबाहेर उंचावर आणि जिथे आजूबाजूला पाण्याचा साठा असतो, तलाव, नदी याप्रमाणे अशा ठिकाणी ती करायचा संकल्प होता. आणि दोन हजार दहाला तिखी ग्राम गावामध्ये रामकथा होती माझी आणि त्यानिमित्ताने गावाचं सहकार्य मला मिळालं. ही सगळी गावठाणची जागा इथे आहे, ती ललिता देवी संस्थानम या ट्रस्टला ग्रामपंचायतीने ग्रामसभेचा ठराव करून दिलेली आहे. ती साधारण हजार एकर स्क्वेअर फुटाची आहे, साधारण पाऊण एकरची आहे. आणि आम्ही दोन हजार अकरापासून सतरापर्यंत या जागेचा हळूहळू विकास केला, डेव्हलपमेंट केली आणि मंदिराचं बांधकाम पूर्ण केलं. आणि दोन हजार अठराला ललितांबिका भगवती महात्रिपुर सुंदरीची मोठा यज्ञयाग करून स्थापना झाली. त्यामध्ये शतचंडी झाली होती आणि चार वेदांचे अधिकारी अध्वर्यू आलेले होते. आपल्या रामजन्मभूमी न्यासाचे जे कोषाध्यक्ष हल्ली आहेत त्यांना स्वामी गोविंददेव गिरीजी म्हणून ओळखतात, त्यांच्या हातानेच ललितांबिकेची स्थापना प्रतिष्ठापना इथे झाली. आणि त्यानंतर क्रमाक्रमाने हळूहळू या जागेचा विकास करता करता दोन हजार बावीसला या परिसरामध्ये विठ्ठल मंदिर पण उभं राहिलं आणि त्याला जोडून मारुतीरायाचं पण दक्षिणमुखी मंदिर उभं राहिलं. अशा रीतीने हळूहळू हा परिसर सुंदर झाला. वृक्षवेली वनस्पती तर नैसर्गाची भगवंताचीच देणगी आहे, आम्ही फक्त त्यांची जोपासना केली. आणि याला लागून डेडरगाव तलाव आहे, त्याला लागून हेंद्रुण मोहनच्या रस्त्याकडे जात असताना एक छान नैसर्गिक अशा दऱ्याखोऱ्या आहेत. पावसाळ्यात तर ह्या ठिकाणचं सौंदर्य फार सुंदर असतं, अतिशय बहारदार असतं. साधारण आपल्या नोव्हेंबर महिन्यात दिवाळीनंतर जेव्हा आकाश निरभ्र असतं तेव्हा सूर्योदय आणि सूर्यास्त हा दोन महिने पाहण्याचा खूप आनंद इथे असतो. हे आपल्या इथलं धुळे परिसरातलं महाबळेश्वर आहे. आणि ललितांबिकेला सूर्य जेव्हा उत्तरायणात जातो तेव्हा आणि उत्तरायणात पुन्हा दक्षिणायनात जातो तेव्हा जवळजवळ पंधरा दिवस दररोज पहिल्या सूर्यकिरणाचं स्नान घडतं पायापासून मस्तकापर्यंत. आणि कोल्हापूरला हा योग फक्त पौष महिन्यात येतो, पण या ठिकाणी भाद्रपदातही येतो आणि तो साधारण माघ महिन्याच्या सुरुवातीला पण येतो. अशा रीतीने हे स्थान निर्माण झालंय. सगळ्यांनी या परिसराचा आनंद घ्यावा अशी माझी सर्वांना विनंती आहे. भाविकांना तर माझं नेहमीच आवाहन आहे की हे ललितांबिकेचं स्थान आहे आणि धार्मिक स्थान आहे, याचं पावित्र्य राखणं आपल्याच हातामध्ये आहे.
आणि हेतू हा आहे की आपल्यासारख्या लहान मुलांना, घरच्या कुटुंबियांना, नातेवाईकांना धुळ्याजवळ घेऊन येण्याजोगं स्थान नाही, ते इथे आहे. आणि इथे आल्यानंतर आपण सिनेमा गाण्यांवरती नाचणं किंवा इथे आपण जेव्हा काही पिकनिक सारखं येतो तेव्हा इथे खाऊन खरकटं टाकणं, अस्वच्छता करणं या गोष्टी टाळाव्यात. कारण हे आम्ही स्वतः म्हणजे हे जे काही परिसर आहे हा पूर्णपणे आत्मनिर्भर आहे. म्हणजे इथे फक्त पुजारी कुटुंब राहतं आणि आमचं कुटुंब राहतं आणि आम्हीच सगळेजण इथे स्वच्छता वगैरे सांभाळतो. त्यामुळे येणाऱ्या भाविकांनी इथलं पावित्र्य आणि स्वच्छता सांभाळावी हे माझं विनम्र आवाहन.
तर देशपांडे सरांकडून छानशी माहिती घेतल्यानंतर आपण बघू शकता मंदिराचा परिसर. हे आहे आपलं विठ्ठल रुक्माईचं मंदिर आणि छानशी मूर्ती आणि बाजूची हिरवळ परिसर आपण बघू शकतोय. आणि मंदिराच्या सुरुवातीलाच आहे हनुमानाचं मंदिर जे आपण बघतोय आणि आहे डेडरगाव तलाव. तर मग मंडळी, कसा वाटला आजचा व्हिडिओ? माहिती छान वाटली ना? तर मी आज तुम्हाला हे नाही सांगणार की व्हिडिओला लाईक किंवा सबस्क्राईब करा, पण मी हे नक्की सांगेल जसं लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून ही जी माहिती आहे ती लोकांपर्यंत पोहोचेल. आणि आपल्या धुळ्यात किती छान छान मंदिर आहे हे सुद्धा माहिती आपल्या धुळ्यातील असेल किंवा धुळ्याच्या बाहेर जे लोकं असतील त्यांनाही माहिती पोहोचेल. तर व्हिडिओला नक्की शेअर करा.